कराडमध्ये सातवीत शिकणाऱ्या सोहम संतोष वायदंडे या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणाचे अनोखे उदाहरण घालून दिले आहे टिळक हायस्कूलच्या प्रांगणात सापडलेला महागडा रियलमी जी मोबाईल त्याने पालकांच्या मदतीने थेट कराड शहर पोलीस ठाण्यात जमा केला पोलिसांनी शोध घेऊन हा मोबाईल मूळ मालक वैशाली वाडेकर यांना परत दिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू डी वाय स्पी राजेश्री पाटील आणि शाळेच्या शिक्षकांनी सोहमच्या प्रामाणिक लहानपणाचे कौतुक करत त्याला शाबासकी दिली आणि अनोखी भेटवस्तू देऊन त्याचा सन्मान केला मोबाईल चोरीच्या वाढत्या घटनामध्ये सोहमची ही कृती समाजासाठी निश्चित प्रेरणादायी ठरली आहे तुम्ही पाहता चांगल न्यूज सो संतोष वायदंडे हा नाव वा, हा मुलगा टिळक हायस्कूलमध्ये शिकतोय त्याला एक दोन तीन दिवसापूर्वी त्यांच्या शाळेच्या प्रसंगामध्ये पाण्याच्या टाकीच्या लगत एक मोबाईल त्याला सापडला होता तर तो मोबाईल त्याने घरी आणला घरी त्यांनी दाखवला त्याच्या पालकांना आणि मग पालकांसमवेत तो पोलिसला आला आणि त्यांनी सांगितले की मला असा असा हा मोबाईल मला मिळालेला आहे त्यानंतर आम्ही तो त्याच्याकडनं घेतला त्याचं कौतुक केलं कौतुक केल्यानंतर परत त्या तो जो मोबाईल कुणाचा आहे हे आम्ही आयडेंटिफाय केलं आणि आज त्याच्या जे काय मूळ त्या ओनर आहेत त्या मोबाईलच्या त्या आलेल्या आहेत त्यांना तो समक्ष मोबाईल आम्ही तो त्यांना दिला आणि अशा छोट्याशा मुलांनी ज्याचं वय जवळजवळ अकरा बारा वर्ष आहे अशा मुलांनी जर एखादा आपला मोबाईल नाही आणि तो त्रेस व्यक्तीचा आहे हे पाहून यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केला तर एक लहान मुलगा अकरा वर्षाचं हे करू शकते तर बऱ्याच लोकांना अशा प्रकारचे मोबाईल मिळतात तर ते ह्याच्यापेक्षाही वाया मोठे असतील किंवा त्यांनी ज्ञान घेतलेलं असेल किंवा शिकलेले आहेत अशा शिक्षित लोकांनी या छोट्याशा मुलाचं जर अनुकरण केलं तर एखादी दे चुकीची गोष्ट आहे ही आपली नाही आहे आणि ती पोलिसात दिली पाहिजे एवढं जरी स्वीकारलं तरी पोलिसांना त्याची मदत होईल कारण की मोबाईल चोरी किंवा मोबाईल जाणं हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे मोबाईल एखादा चोरी गेला तरीसुद्धा तो चोरीचा मोबाईल जरी घेतला तरी तो आम्ही व्यवस्थित ट्रेस आउट करतो आता सगळी यंत्रणा आमच्याकडे आहे त्यामुळे तुम्ही जर चोरी जे मोबाईल जर घेतलेच नाही तर मोबाईलचे चोऱ्या होणार नाहीत ही पहिली गोष्ट आहे पण हा तर गाळ झालेला होता हा पडलेला होता मोबाईल आणि त्या मुलांनी पडलेला मोबाईल घरी जाऊन पालकांना दाखवला आणि तो पुढे मिळत जमा केला आणि त्यातून परत तो आपण मालकाला देतोय मग हे एक समाधान त्या ओनरला पण आहे पोलिसांना सर्वात समाधान आहे की अशा तऱ्हेचे छोट्या वयाची मुलं ही आता शून्य नागरिक व्हायला चाललेली आहे आणि होत आहे तर प्रत्येक पालकाने आपल्या मुलाला चांगलं अनुकरण कसं करावं हे हो, आपण शिकवलं जे आपलं नाही ते आपलं कधीच होत नाही हे जे लहानपणी जर आपण बाळकोट जर दिलं तर मुलांना चांगले संस्कार आचार विचार मिळतील आणि चांगली पिढी आपण समाजापुढे आणू आज माझ्याच्या कुटुंबाचं पण मी धन्यवाद मानेन की त्यांनी तो मोबाईल पोलिसला जमा केलेला आहे आणि सुद्धा धन्यवाद मानतो